नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन निमित्त भाषण बघणार आहोत. चला तर जास्त वेळ वाया न घालवता भाषणाला सुरुवात करूया. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहेत ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपण दरवर्षी स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करतो. आपल्या सर्वांसाठी 15 ऑगस्ट या दिवसाइतकाच 26 जानेवारी हा दिवससुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, 15 ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य तर मिळाले, मात्र आपल्या देशाची राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. याच दिवसापासून आपल्या देशात खऱ्या अर्थाने संविधानाचे म्हणजेच प्रजेचे राज्य अस्तित्वात आले. तेव्हापासून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक मसुदा समिती स्थापन करण्यात आली. समितीने 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अथक मेहनत घेऊन 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधानाचा अंतिम मसुदा संविधान सभेसमोर सादर केला. 26 जानेवारी 1930 रोजी लाहोर येथे पार पडलेल्या अधिवेशनात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तिरंगा फडकवून संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली. म्हणून संविधानाच्या अंमलबजावणीसाठी 26 जानेवारी हा दिवस निश्चित करण्यात आला होता. 26 जानेवारी 1950 रोजी आपण सार्वभौम झालो, म्हणून प्रत्येक वर्षी 26 जानेवारी हा भारताचा गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण भारतभर थाटाने साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत.